रोज रोजची चपाती भाजी खाऊन खूपच कंटाळा आला होता, तर मी आज चपाती आणि भाजी एकत्र स्टफिंग करून खूप छान paratha बनवलेला आहे. फक्त भाजी जी आहे आपली ती रेग्युलरपेक्षा थोडीशी वेगळ्या पद्धतीने बनवलेली आहे. तर चला तर सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपल्याला कणिक तयार करून घ्यायची आहे. तर जसं आपण चपातीसाठी कणिक म्हणतो त्याच प्रकारे कणिक घेतली, पण त्यामध्ये मी थोडंसं बेसन ऍड केलेलं आहे जेणेकरून खुसखुशीत होईल. चवीनुसार मीठ घातलं, थोडासा ओवा घातला आणि याला छानसं मिक्स करून एक घट्ट असा त्याचा डो बनवून घ्यायचा आहे. आता या डो मध्ये आपण स्टफिंग मध्ये वेगवेगळ्या भाज्यांचा वापर करू शकतो, पण आता इथं मी घेतलेले आहे कोबी. कोबी अगदी मी बारीक खिसून घेतलेला आहे खिसणीवरती, जेणेकरून आपलं paratha लाटताना तो फुटणार नाही. याच्यामध्येच घातलेला आहे गाजर. याच्यामध्ये तुम्ही बीटाचा वापर करू शकता, शिमला मिरची घालू शकता, पण मी इथं फक्त गाजर आणि कोबी घातलेला आहे. आणि याच्यातलं काय करायचं, आपल्याला जे पाणी आहे ना ते थोडंसं काढून घ्यायचं आहे, जेणेकरून चपाती आपला जो paratha लाटताना त्यातून स्टफिंग आपलं बाहेर नाही येणार ओलेपणामुळे. आणि यातून बघू शकता पाणी छानसं निघालेलं आहे, खूप जास्तही स्क्वीज करायचं नाहीये. आणि जे पाणी आहे ते आपण दुसऱ्या भाजीमध्ये वापरू शकतो. याच्यामध्ये आलं, लसूण आणि मिरचीचा ठेचा घातलेला आहे, चवीनुसार मीठ घातलं, थोडासा गरम मसाला, कोथिंबीर, धणे जिरे पूड घातलेली, थोडीशी हळद घातलेली आहे. जेवढे आपल्याकडे मसाले आहेत ते थोडे थोडे घालून घेतलेले आहेत. आणि याच्यामध्ये मी चीज घालते. तुम्हाला नसेल आवडत चीज नाही घातलं तरी चालू शकतं. याच्यामध्येच तुम्ही पनीरही घालू शकता आवडत असेल तर. तर आता इथे मी थोडंसं चीज घातलं होतं ग्रेट करून आणि छानसं मळून घेऊया. मळून म्हणजे खूप जास्त टाईट मळायचं नाही, हलक्या हाताने फक्त मिक्स करायचं आहे आपल्याला. आणि याचे समान आकाराचे गोळे तयार करून घेतलेले आहेत, जेणेकरून आपल्याला स्टफिंग मध्ये ते व्यवस्थित बसतील. आणि हा कणकीचा गोळा घेतला, गोळ्याला छानसं अशी एक वाटी टाईप मध्ये करून घेतलं. हे तर ऑलमोस्ट सगळ्यांना माहितीच आहे कशा प्रकारे स्टफिंग करायचं आहे. पण जर स्टफिंग आपली व्यवस्थित झाली, गोळ्यामध्ये व्यवस्थित बसली तर paratha छान लाटता येतो. आणि अशा प्रकारे स्टफिंग याच्यामध्ये घालून मी ह्याला पूर्ण पॅक करून घेते. अशा प्रकारे पॅक करून घेतलेला आहे. वरचा काढायचं थोडं एक्स्ट्रा जी कणिक आहे ती तुम्ही काढायची असेल तर काढू शकता, नाहीतर त्याच्यामध्येच लावून घेऊ शकता कणकीमध्येच, गोळ्यामध्ये. आणि थोडंसं जे आपलं स्टफिंग आहे ते सगळ्या दिशेने पसरून घेतलं आणि असा छानसा आपला एक स्मॉल paratha तयार करून घेऊया. आकार तुम्ही आपल्याला जसा आवडतो त्या प्रकारे तुम्ही करून घेऊ शकता. मुलांच्या टिफिनसाठी खूप चांगला ऑप्शन आहे. इव्हन तुम्ही नाश्त्यासाठीही खाऊ शकता. पोटभरीचा नाश्ता आहे आणि सगळ्यांना आवडेलही. जितका पातळ किंवा जाडा मोठा तुम्हाला हवाय त्या प्रकारामध्ये तुम्ही paratha लाटून घेऊ शकता. आणि आता याला शेकून घेऊया. शेकून घेत असताना एक लक्षात ठेवा, नॉनस्टिकच्या तव्याऐवजी जर लोखंडाच्या तव्याचा वापर केला तर paratha अगदी छान खुसखुशीत होतो.
दोन्ही साईडने छानसा शेकून घेऊया. आणि याच्यावरती तुम्ही आता तुपाचा वापर करू शकता, नसेल तर तेलाचा वापर करू शकता. आणि paratha छान सगळ्या बाजूनी मस्त शेकून घेऊया. तुम्ही अजूनपर्यंत जर रोहिणीज किचनला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. इथं माझा हा paratha तयार झालेला आहे. पण आता काही लोकांना तो उंडा आहे तो बनवता येत नाही, म्हणजे जी वाटी टाईपमध्ये स्टफिंग करतो आपण तसं बनवता येत नाही. तर त्यासाठी सोपी पद्धत आहे ती म्हणजे एक छोटीशी पुरी टाईपमध्ये लाटून घ्या, त्याच्यामध्ये स्टफिंग घाला आणि जसे आपण मोदकासाठी पाऱ्या वळतो त्या प्रकारे वळून असं याचा एक गोल तयार करून घ्या. आणि जे स्टफिंग आहे ते व्यवस्थित सगळ्या दिशांना पसरवून हा छानसा आपला paratha असा लाटून तयार होतो. खूप सोपी पद्धत आहे ही. आणि जरी पराठ्यामधून स्टफिंग बाहेर आलं तर वरून हलकंसं पीठ लावून पुन्हा लाटून घेऊ शकता. आणि paratha म्हटलं की स्टफिंग बाहेर येणारच. आणि इथं बघू शकता छानसे माझे सगळे पराठे तयार झालेले आहेत. खूप छान खुसखुशीत आणि नरम झालेले आहेत. आणि स्टफिंग ही बघू शकता सगळ्या दिशेने व्यवस्थित पसरलेला आहे. हा paratha तुम्ही लोणच्यासोबत, दह्यासोबत किंवा बटरसोबत खाऊ शकता.